जीवे मारण्याच्या प्रयत्नात प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी शांता बोचरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून केली आहे. तर संबंधित आरोपींकडून वारंवार हल्ले होत असल्यानं कुटुंबियांना धोका निर्माण झाल्याचा आरोपही करण्यात आलाय. तर शांता बोचरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. संबंधित आरोपी आणि इतर आठ ते दहा इसमांनी जबर मारहाण करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतरही आरोपींवर ठोस कारवाई झाली नाहीये. सतरा एप्रिलच्या घटनेनंतर एकोणतीस एप्रिल रोजी पुन्हा एकदा बोचरे दाम्पत्य गाडीवरून जात असताना आरोपींनी त्यांना गाडी अडवली आणि कोयत्यासह आठ ते दहा इसमांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात शांता बोचरे यांच्या गळ्यातील तीन तोळ्याचे सोन्याचे गंठण हिसकावून घेण्यात आलं. तर पतीवर लोखंडी गज, लाकडी काठ्या आणि कोयत्यानं वार करत त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यात पती गंभीर जखमी झाले असून सुदैवानं ते थोडक्यात बचावलेत. तर पोलीस प्रशासन आरोपींवर कठोर कारवाई करत नसल्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलाय. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देत गुंड प्रवृत्तीच्या या आरोपींवर तात्काळ आणि कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर गुन्हेगार मोकाट असल्याने संपूर्ण कुटुंबियांच्या सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झाल्याचं या निवेदनात म्हटलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
मी शांता अमोल बोचरे, ताकद खुर्द या गावात बोचरे वस्तीवर राहत असतो. माझे पती अमोल संभाजी बोचरे यांना काल रात्री मोहन राजाराम बोचरे, किरण साईटराम बोचरे, महेश मोहन बोचरे, ओंकार मोहन बोचरे यांनी काल रात्री माझे पती अमोल संभाजी बोचरे यांना मारहाण करायला केली. हे मारहाण करूनच राहिले नाही, तर त्यांनी कोयत्याने त्यांच्यावर वार केला. त्या वारात ते गंभीररित्या जखमी जखमी झाले. गळ्याला गळ्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण गळ्याचा त्यांनी चुकवला. त्यांना दाढीच्या खाली गंभीररित्या जखम झाली. ते रात्री सिव्हिलमध्ये ॲडमिट होते. तरी मला किंवा माझ्या पती यांना जीवे मारण्याचा ते वारंवार प्रयत्न करीत आहेत. आम्ही एस पी साहेबांकडे भेटायला आलो होतो. साहेबांनी अशी नोंद घ्यावी की आम्हाला काही जीवे जीवेला धोका झाला तर याची काळजी घ्यावी त्यांनी. आम्ही त्यांनी एस पी साहेबांना भेटलो तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही यांच्यावर कारवाई नक्कीच करू.